सुंदर अशी गाडी आणली आता. छोट्या ड्रायव्हर कोराळेकर बोलते उनको. मुश्किल आहे. गाड्या सुटल्या बघा.
गाड्या सुटल्या. मैदानाचा सेमी 8 सुटला आणि लढत चालवली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, हट्टी आणि तटीची लढत आहे. सुंदर गाडी पळते, कॉकटेल आणि पिस्टन 2211.
दोन गाड्यात लढत झाली. इकडे होता ढवळचा दादा आणि पड्याला होता उरुळीचा सनी.
उद्योजक सन्मान्य संदीप शेठ घाटे, पुणे पोलीस सन्मान्य संग्रामजी पवार, त्याचप्रमाणे ATS चे अधिकारी सन्मान्य बंटीभाऊ लोखंडे, सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. मान्यवरांना विनंती आहे, गंगाराम दा युवा मंचाच्या वतीनं आपला सन्मान करण्यात येतोय.
सेमी
त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा.
सेमी फायनल आजचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी सरपंच केरबा शेठ मोडक आणि सिद्धिविनायक ग्रुप देवाची उरुळी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या गाडी मालकाचा, चालकाचा हार्दिक.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.